प्रेक्षक हो नमस्कार. Marathi All Update मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. हिरव्या वेलचीचे हे उपाय तुमचे आयुष्य बदलतील. जर तुम्हाला आर्थिक अडचण असेल तर हिरवी वेलची तुमच्या पर्समध्ये ठेवावी, त्यामुळे आर्थिक अडचण दूर होते. कामात एखाद्या अडथळा येत असेल तर अंघोळीच्या पाण्यात हिरवी वेलची टाकून अंघोळ करावी. हातात पैसा टिकत नसेल तर गरिबाला एक वेलची आणि पैसे दान करा. जर व्यवसायात अडथळे असतील किंवा यश हवं असेल तर हिरव्या कापडात वेलची बांधून ती उशीखाली ठेवावी. याने तुम्हाला तुमची सर्व बिघडलेली कामं पूर्ण झालेली दिसतील. प्रेक्षक हो नमस्कार. Marathi All Update मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. हिरव्या वेलचीचे हे उपाय तुमचे आयुष्य बदलतील. जर तुम्हाला आर्थिक अडचण असेल तर हिरवी वेलची तुमच्या पर्समध्ये ठेवावी, त्यामुळे आर्थिक अडचण दूर होते. कामात एखाद्या अडथळा येत असेल तर अंघोळीच्या पाण्यात हिरवी वेलची टाकून अंघोळ करावी. हातात पैसा टिकत नसेल तर गरिबाला एक वेलची आणि पैसे दान करा. जर व्यवसायात अडथळे असतील किंवा यश हवं असेल तर हिरव्या कापडात वेलची बांधून ती उशीखाली ठेवावी. याने तुम्हाला तुमची सर्व बिघडलेली कामं पूर्ण झालेली दिसतील.